नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दीपक सर आपणास तक्षशिला क्लासेसमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. फ्रंट पेजवर आपण पाहिलं असेल की एक टायटल त्या ठिकाणी आलं होतं की पूर्ण पृथ्वीवर पुरुष प्रजाती ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. काय आहे नेमका हा व्हिडिओ, तर त्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयास. त्याच्या अगोदर आमच्याबद्दल थोडंसं माहिती. तक्षशिला क्लासेस हे आमचे गेले 4 वर्षापासून क्लासेस सुरू आहेत. इयत्ता 5वीपासून 10वीपर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेश सुरू आहे. त्या ठिकाणी आपण निश्चितपणे प्रवेश करू शकताय. हा आमचा काही गतवर्षीचा 2023-24चा निकाल त्या ठिकाणी आहे. 94.60चा टॉपर त्या ठिकाणी आहे आणि टोटल त्या ठिकाणी 7 विद्यार्थी 90च्या वर आमचे त्या ठिकाणी आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, टायटल आहे काय पृथ्वीवरून सर्व पुरुष प्रजाती नष्ट होणार आहे का? काय आहे हा व्हिडिओ, चला तर पाहूया मग. ओके, बघा, हल्ली काही एक 4 दिवसापूर्वीच विज्ञानच्या जर्नलमध्ये एक माहिती समोर आली होती आणि शास्त्रज्ञांनी याबद्दल बरेच संशोधन केलं होतं आणि त्यानंतरही पब्लिश केली होती. त्याबद्दलच या ठिकाणी आहे. बघा, काय फक्त मुलींचाच होणार का जन्म पृथ्वीवर इथून पुढच्या काळामध्ये, काय आहे हे पाहूया जरासं. ओके, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण शालेय पुस्तकामध्ये असताना त्यावेळेस पाहिलं होतं, म्हणजे मानव प्रजातीमध्ये टोटल 46 गुणसूत्र त्या ठिकाणी असतात आणि 46 गुणसूत्र हे जोड्यांमध्ये असतात. 23 जोड्या त्या ठिकाणी असतात आणि या 23 जोड्यामध्ये मेलमध्ये म्हणजेच पुरुषांमध्ये 23 गुणसूत्रे <clears throat> तसेच फिमेलमध्ये 23 गुणसूत्रे अशा प्रकारे गुणसूत्रे असतात. परंतु त्यातील 23वी जोडी जी आहे ती लैंगिक गुणसूत्राची जोडी असते. मग त्या ठिकाणी मेलमध्ये त्या ठिकाणी वाय गुणसूत्र असते, एक्स आणि वाय गुणसूत्र असते, तर फिमेलमध्ये त्या ठिकाणी एक्स आणि एक्स गुणसूत्र असते. याबद्दल आपण पुढे गेल्यावर डिटेलमध्ये माहिती घेऊया. चला, काय सांगितले शास्त्रज्ञांनी पाहूया. एका अभ्यासात नुकतंच एक गोष्ट समोर आली आहे. त्यामध्ये संशोधकांनी सांगितलं आहे की मेलमध्ये असणारं, पुरुषांमध्ये असणारं वाय गुणसूत्र जे आहे ते हळूहळू नष्ट होत आहे किंवा कमी कमी होत आहे, श्रिंक होत आहे. आणि या नवीन अभ्यासानुसार वाय गुणसूत्र गायब झालं तर पुरुषांचा जन्म भविष्यामध्ये संपुष्टात येऊ शकतो असं शास्त्रज्ञांचा कयास त्या ठिकाणी आहे. मानव आणि सस्तन प्राण्यांमध्ये मुलांचे लिंग वाय गुणसूत्रावर असलेल्या जनुकाद्वारे निर्धारित केलं जातं, ज्याला पुरुष निर्धारित जनुक वाय क्रोमोसोम्स असे म्हणतात. परंतु हा महत्त्वाचा गुणसूत्र हळूहळू कमकुवत म्हणजे छोटा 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 होत जात आहे आणि काही दशलक्ष वर्षामध्ये, घाबरायची काही काळजी नाही, लगेच होणार नाही, परंतु येणाऱ्या काही दशलक्ष वर्षामध्ये नाहीसाही होऊ शकतो. यामुळे नवीन लिंग निर्धारित जनुक विकसित होत नाही तोपर्यंत आपल्या प्रजाती नष्ट होऊ शकतात का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नचिन्ह शास्त्रज्ञांसमोर उभा राहिलेला आहे. याच्या अगोदर असं काय झालं होतं का? बघा, याच्या अगोदर हे अशा प्रकारे बऱ्याच प्राण्यांमध्ये असं झालेलं आहे. याआधी दोन प्रकारच्या उंदरांनी त्यांचं वाय गुणसूत्र जे होतं यांच्यामध्ये हे यांनी गमावलेलं आहे. आणि वाय गुणसूत्र हा एक प्रकारचा क्रोमोसोम्स आहे, तो पुरुषांच्या लिंग निर्धारणात महत्त्वाची भूमिका बजावतो. वाय गुणसूत्र आणि स्त्रियांमधलं एक्स गुणसूत्र जर एकत्र आलं तर त्या ठिकाणी पुरुष जन्माला येत असतात. ओके, हे पुरुषांच्या पेशीत असतं आणि ते माणसाच्या अनुवंशिक संरचनेत एक्स गुणसूत्रासह कार्य करत असतं. अभ्यासानुसार वाय क्रोमोसोममध्ये काही विशेष जीन्स असतात. ओके, गुणसूत्रामध्ये बघा प्रवास कसा आहे तो तुम्हाला जरा सांगतो मी. पेशी सेल्स असते, सेलमध्ये काय असतं तर त्या ठिकाणी क्रोमोसोम्स असतात, गुणसूत्रही असतात. आणि गुणसूत्रांमध्ये काय असतं तर त्या ठिकाणी गुणसूत्रामध्ये असतं, त्यामध्ये DNA असतात आणि या DNAमध्ये काय असतं तर जीन्स असतात. हे लक्षात ठेवायचं आहे. जीन्स, जनुके, हे जनुके असतात आणि ह्या जनुकांमध्येच जे वाय क्रोमोसोम जे आहेत ना गुणसूत्र आहेत, त्यांच्यामध्ये जे जीन्स आहेत त्यांची संख्या कमी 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 होत चाललेली आहे. पुरुषांमध्ये विशेष लक्षणे आणि शारीरिक वैशिष्ट्य विकसित होतात. अशी वैशिष्ट्य असणारे गुणसूत्रांमध्ये असणारे ते जीन्स आहेत, ते जीन्स संपुष्टात येत आहेत. मानवी शरीरात महिलांमध्ये 2 एक्स गुणसूत्र असतात तर पुरुषांमध्ये एक्स आणि वाय गुणसूत्र असते. हे आत्ताच आपण पाहिलं आहे. शास्त्रज्ञांना वाय क्रोमोसोमबद्दल चिंता का निर्माण झाली आहे तर हे सांगितलं आहे. बघा निष्कर्ष त्यांनी काय संशोधन केलं आहे. मानव आणि प्लॅटिपस, प्लॅटिपस हा एक प्राणी आहे, लक्षात घ्या. मानव आणि प्लॅटिपस हे ज्यावेळेस वेगळे झाल्यापासून 166 दशलक्ष वर्षामध्ये वाय गुणसूत्र मोठ्या संख्येनं सक्रिय जीन्स गमावत आहेत आणि त्या जीन्सवर पुरुष गुणधर्माची सर्व माहिती साठवलेली असते, ही पुढच्या पिढीकडे जात असते. 900वरून 55पर्यंत घसरलेले आहे त्यामध्ये असणारे जीन्स, हे लक्षात घ्या. आणि हा कल जर असा सुरू राहिला तर वाय गुणसूत्र येणाऱ्या पुढील 11 दशलक्ष वर्षामध्ये पूर्णपणे नाहीसे होऊ शकतात असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. आणि या संभाव्य विलोपनामुळं शास्त्रज्ञांमध्ये वादाला तोंड फुटलं आहे. काहीने तर असं भाकीत केलं की वाय क्रोमोसोम अनिश्चित काळ टिकेल, तर काहींना असा विश्वास आहे काही हजार वर्षामध्येच ते पट करणं नाहीसं पण होईल. एक डायग्राम दाखवलेला आहे, एक्स क्रोमोसोम्स या ठिकाणी दाखवलेले आहेत, त्यांच्यामध्ये 900 ते 1600 जीन्स आहेत. तर वाय क्रोमोसोम्स याची जी साईज आहे ती छोटी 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 होत आहे आणि त्याच्यामध्ये 70 ते 200 फक्त जीन्स राहिले आहेत आणि या जीन्समध्ये पुरुष गुणधर्माची सगळी वैशिष्ट्ये त्याच्यामध्ये साठवलेली असतात. पुरुषांच्या विकासासाठी आवश्यक असलेलं वाय गुणसूत्र आकुंचन पावत असून भविष्यात ते नाहीसं पण होऊ शकतं असं शास्त्रज्ञ म्हणत आहेत. असं झाल्यास केवळ फक्त मुलीच जन्माला येतील अशी फार मोठी भीती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि पुरुषांचं XY chromosomes त्यांचे शरीर पुरुष बनवतात, परंतु वाय गुणसूत्र नाहीसं झाल्यास मानवाची नवीन प्रजाती निर्माण होऊ शकेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नचिन्ह शास्त्रज्ञांसमोर निर्माण झालेला आहे. मानवातील लिंगनिश्चिती नेमकी कशी होत असते, म्हणजे मुलगा केव्हा होतो आणि मुलगी केव्हा होते, हे जरासं आपण पाहूया. बघा या ठिकाणी मेल आहे म्हणजे पुरुष आणि या ठिकाणी फिमेल आहे स्त्री. यांच्यामध्ये शुक्रपेशी आणि अंडपेशी या दोन काय आहेत तर सेक्स्युअल सेल्स त्या ठिकाणी आहेत. मेलमध्ये एक्स आणि वाय गुणसूत्र असतं, तर फिमेलमध्ये दोन्ही पण XX गुणसूत्र हे लिंग गुणसूत्रे त्या ठिकाणी असतात. त्यावेळेस मेलमधील एक्स गुणसूत्र येतं आणि फिमेलमधील काय एक्सच गुणसूत्र येणार आहे, कारण त्याच्याकडे दोनच एक्स गुणसूत्र असतात. त्यावेळेस काय होते तर मुलगी जन्माला येते. आणि ज्यावेळेस वाय गुणसूत्र हे पुरुषांकडून येतं आणि फिमेलमधून एक्स गुणसूत्र येतं, त्यावेळेस मुलगा जन्माला येतो. म्हणजे मुलगा असतो त्यावेळेस XY त्या ठिकाणी होतं आणि मुलगी असेल तर XX हे गुणसूत्र त्या ठिकाणी होतं. अशा प्रकारे मानवामध्ये लिंगनिश्चिती होत असते. आणि याचमध्ये काय तर वाय गुणसूत्र याची संख्या कमी कमी होत आहे. येणाऱ्या काही काळामध्ये हे गुणसूत्र नाहीच होईल असं शास्त्रज्ञांचा कयास आहे. त्यामुळे इथे भीती निर्माण झालेली दिसते. परंतु इथे काही भिण्याची आवश्यकता नाही आहे, कारण येणाऱ्या काही काळामध्ये बायोटेक्नॉलॉजी खूप वास्ट झालेली आहे. त्यामुळे शास्त्रज्ञ याच्याबद्दल काहीतरी शोध लावतीलच, याबद्दल काही भिण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, चला तर अशा नवीन नवीन अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर क्लिक करा. ओके, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.